निफाड तालुक्यातील कसबे सुकेणे या रोडवरती कोकणगाव लगत होणे येथील काळे गुरुजी वस्तीवर बिबट्याचं दर्शन झालंय. रात्री 1 वाजेच्या दरम्यान संजय निवृत्ती काळे या शेतकऱ्याचे यांच्या मळ्यात राहत्या घरासमोरील आवारात बिबट्या CCTV कॅमेऱ्यात कैद झालाय. बिबट्यानं सावध तऱ्हेनं घराच्या ओसरीत प्रवेश केला, पण लागलीच तो हलक्या पावलानं तिथून परतला. त्यामुळे परिसरात दहशत निर्माण झाली आहे. शेतमळ्यात बिबट्याचा वावर वाढल्यामुळे भीतीचं वातावरण निर्माण झालंय. याच दरम्यान सावजाच्या शोधात असलेल्या बिबट्यानं वस्तीवर प्रवेश करून गोठ्यात बांधलेल्या वासरावर जीवघेणा हल्ला केला. या घटनेमुळे गावात दहशत पसरली आहे. वासराचे हंबरणे ऐकल्यानंतर काळे परिवारानं बाहेर पाहिलं असता त्या ठिकाणी त्यांना बिबट्याचं दर्शन झालं. त्यांनी वनविभागाचे शरद जाधव यांना फोन करून माहिती दिली असता जाधव हे कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी दाखल होत पाहणी केली. घटनास्थळाची पाहणी करून पिंजरा बसविण्याचे आश्वासन त्यांनी दिले आहे. प्रतिनिधी किशोर बस्ते, Disha News, कसबे सुकेणे.